झुआरीनगर येथे वाहने चोरी करण्याचा चोरट्याचा प्रयत्न फसला. प्रथम या चोरट्यानं चारचाकी वाहन चोरून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र यश न आल्यानं त्यानं या चारचाकी वाहनाच्या बाजूला पार्क केलेली बुलेट चोरण्याचा प्रयत्न केला. मात्र ही बुलेट देखील गेली अनेक दिवस बंद पडल्यानं तिथे पार्क करून ठेवली होती. शेवटी ही बुलेट चालू होत नसल्यानं चोरट्यानं बुलेट देखील काही अंतरावर ढकलत नेऊन पुढे तिथेच सोडून दिली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालाय.
सूरज राय हांगा क्युनीत रावता, वयर रावता फर्स्ट फ्लोरार. आनी हांव म्हाजी बायक हांगा पार्क करता सदां आनी म्हाजी बायक दोन तीन दीस जाले स्टार्ट जायना जाली. हांगा पार्क करून कवर करून हांव डेजील बायक घेवन कामार वयतालो आनी ह्या सकाळीं कामार गेलो हांव, ते लक्ष दिवना जालें बायक आसा काय ना म्हणून, आनी हांव दुसरी बायक घेवन गेलो. मागीर मामीचे फोन येयल्ले की थंय चोरी जाल्या बायक कोणाली, तूं येवन मातसो पळय म्हणून. आनी येवन पळयत जाल्यार म्हाजीच बायक ना जाली. आनी तो म्हाजो फ्रेंड आहा गणेश, तेजी सी सी टी व्ही आली, तितून तेणें पळयलें, तेजी पयली गाडी चोरी करपा यत्न केलो आनी ते जावना म्हणून म्हाजी गाडी घेवन गेलो तो. आनी म्हाजी गाडी घेवन गेलो आनी ती गाडी स्टार्ट जायना म्हणून थंय मुखार बंद पडून आली ती. हांवें मागीर तेन्नाच पुलिसेक फोन केलो. पुलिसेक फोन करतकूच म्हाका पी सी आर चो नंब कॉल येयल्लो. पी सी आर येवन सगळी डिटेल घेतली आनी ते मागीर म्हणपाक लागले आमी मातसो रावंड मारून येता. ते म्हळ्यार तेंच्यांनी इन्फॉर्म केलो आमकां की गाडी मेळ्ळ्या तुजी, येवन पळय म्हणून, आयडेंटिफाय कर. वचोन पळयत जाल्यार गाडी म्हाजीच आसली. आनी आतां गाडी थंयच हांवें फ्रेंडागेर लॉक करून येला. आतां पुलीस स्टेशनार वचोन कितें कंप्लेन करपा तें करतलो.
म्हजो नांव गणेश, म्हजो हांगा पेट शॉप आसा. हांव मॉर्निंग लायक एट टेनाक कितें हांगा पावलो. पयल्यार म्हजो कारीचे फाटल्यानचो डोर ओपन आशिल्ले. ओपन आसा म्हणून हांव मातशें C C T V check करपाक लागलो, कितें भुरगे बी काडलेले आसता म्हणून. पळयल्यार दोना सुमार कोण येवन न्हू तेजे फाटल्यानचो डोर ओपन करून मागीर ते भितर म्हणल्यार चोरी करपाक ट्राय केला, वायर बी कट केला अशें. मागीर ते जावंक ना. ते मागीर हांगा फाटल्यान आमचें एक एक्टिवा आसा, ते मागीर तेजे डिक्की ओपन करपाक ट्राय केला, म्हणल्यार हॉरिबली म्हणल्यार अशें काडपाक बी ट्राय केला, तेय जावंक ना. मागीर हेंचे हांगा बुलट दवरलेले, ते कवर आशिल्ले, ते कवर काडून तेणें मागीर हँडल लॉक नाशिल्ले तेजे, ते स्टार्ट करपाक ट्राय केल्ले, ते स्टार्ट जावंक ना. मागीर ते कितें केलां तेणें धुकलोन हांगासून डायरेक्ट घेवन गेला. मागीर म्हाका ते कळ्ळें, मागीर तांकां हांवें सांगलां सगळें रिपोर्ट दिवन.
आतां तेच पळोवपा जाय कित्याक डेली हांगा म्हणल्यार रातचे खूब अशें हें जाता हांगा कोण म्हणल्यार चड पळयना अशें तें मातशें हांव मागता कितें करपा जाय म्हणून.
सो तुजी सी सी टी व्ही पळयतना तुका कळ्ळें दुसऱ्याची गाडी चोरी जाल्या म्हणून.
हय हय कितें म्हणल्यार आमचे हे डोर ओपन आशिल्ले काराचे ते सी सी टी व्ही हांवें पळयला पळयल्यार हेंचे गाडीच ना हांगा. मागीर हांवें डायरेक्ट तांकां इन्फॉर्म केला अशें अशें तुमचे गाडी कोणी रॉब केला म्हणून. मागीर हांवें तांकां सी सी टी व्ही हें दिला.
लोकांक लोकांक कितें सांगूंक सोदता तूं सद्याक?
तेच सांगपा जाय कित्याक तेंचे व्हॅल्युएबल गाडी बी पार्क आसता हांगा कोण म्हणल्यार चड चड जाता हांगा अशें चोरी बी जाता कोण आजून हें करूंक ना अशें पळया कितें जातलें म्हणून.
उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हणजुणे येथील वादग्रस्त वास्तू जमीनदोस्त करण्यात आली. न्यायालयाच्या आदेशानंतर ही वास्तू सील करण्यात आली होती. मात्र सील तोडून बेकायदेशीरपणे व्यवसाय सुरू ठेवण्यात आला होता.
टू थावजंड एटान सावन इनलिगल म्हाज्या हितून घातलां धा हजार जागो स्क्वेअर मिटर. हांव आतां सराक कंप्लेन दिवपाक आहा. हांव उलयता म्हणजे.
खुला खुद ही खुलता है वो जो नहीं, वो जो प, सर वो जो पट्टी मारी थी ना क्या वो अपने आप खुली?
खुद ही खुलता है, खुद ही खुलता है ये। हाँ देखो देखो, इसका लॉक नहीं है। नहीं देखा दिखाना लॉक। हाँ नहीं, खुद ही खुलता है, देखो ना तुम सर।
सील किया हुआ अपने आप खुल गया.
नहीं नहीं, खुद ही खुलता है ये। ये वो लॉक है, ये नहीं हलदार आदमी ना, ये खराब है ये इसमें।
अच्छा, हाँ, अच्छा,
नहीं नहीं नहीं, हाँ खुद ही है ये, खुद ही ऐसे करता नहीं वो।
जो सील मारता है गवर्नमेंट जो सील करता है ना वो अपने आप खुल गया.
हाँ नहीं, खुल खोलता नहीं है भाई साहब, मैं खुलता नहीं है, खोलेगा क्यों?
हाँ, तो कैसे खुला?
ये खुद ही खुलता है ये।
खुद ही खुल गया.
हाँ देखो ना तुम सही, देखो देखो देखो, मैं दिखाएंगा, हाँ दिखाएंगा,
ओके, अब दिखाओ, ये अब दिखाओ मुझे कैसे अपने आप खुलता वो भी दिखाओ थोड़ा सा.
देखो दिखाएंगा,
हटाओ ना.
देखो सर, ये ये है ना लॉक इसमें, हाँ देखो,
हाँ, अच्छा, और ये जो सील है ना वो वो कैसे खुद टूटा?
हम्म जैसे वो टूटा किधर है? ये है ना ऐसी, किधर टूटा?
हाँ हाँ,
ऐसे है ना, ये लॉक नहीं इधर है।
लेकिन जब गवर्नमेंट ने इसको सील किया था तो ओनर सो ओनर ने आपको बोला नहीं कि ये बंद है, गवर्नमेंट ने सील किया, अभी इसको खोलने का नहीं दुकान?
हाँ वो इसे खुद ही खुलता है ऐसा, नहीं नहीं खुलता, ये खुद ही खुलता, मैं खोला खुलाता नहीं है, खुद ही ऐसा लमता है, खुद ही खुलता है।
ओके, आपका आपके पात्रम ने ये कभी चालू किया दुकान?
इधर इधर। हाँ इसका वो चालीस साल हो गए इधर, चालीस साल।
आपके पात्रम ने कभी चालू किया ये? चालीस साल.
हाँ
जब ये सील किया था तब से चालू ही है,
नहीं, तब से नहीं चालू है, तब से कम से कम
कब से चालू है?
बाद में कभी चालू किया?
सील करने के बाद कितने दिन बंद था शॉप?
ये जो सील किया था ना, दो महीना बंद है, दो महीने के बाद चालू किया.
दो महीना बंद है। हाँ दो महीने के बाद खोल चलो दो तीन दिन।
नेमकी ह्या डेमोलिशन कित्या खातीर आनी कितें अपडेट हेजी?
ही जी आयची डिमॉलिशन जी पळय जाल्या पळय न्हू, ती Anjuna survey number one thirty two bar eleven आनी one thirty two bar twelve ह्या सर्वे नंबरान जाल्ली आसा. तेची प्रोसिडींग्स सी आर झेडान चालू आसलेली अपॉन हायकोर्ट डायरेक्शन्स आनी एज पर that directions आमकां डिमॉलिशन ऑर्डर हायर ऑथॉरिटीजान येयल्लेली आसा, ती आज इम्प्लिमेंट केल्ली आसा.
सो हे
आनी
ते शॉप जे आशिल्ले इलिगली चालू आशिल्ले जे
आमी सकाळी जेन्ना डिमॉलिशनाक गेल्ले, it was operating it was operating.
it was operating. So भितर सगळे हे मालूय आसलो भितर.
थोडो आसलेलो,
तांचे सामान बीन आशिल्लें.
ओके,
थोडो आसलेलो.
तो ऑपरेशन आशिल्लें म्हूण डेमोलिशन येयल्लें काय it is
ना ना, तेजी सेपरेट प्रोसिडींग सी आर झेडान चालू आशिल्ली
सो ती ऑर्डर येयली.
आनी तेची डिमॉलिशन ऑर्डर येयली.
So.
demolition demolition कित्या खातीर ते एक्झॅक्ट फॉर what reason कितें सी आर झेड?
so खंयची खंयची कन्सर्न?
तेंचे सी आर झेड प्रोसिडींग्स चालू आसता पळय न्हू, तेंकां थोडे डॉक्युमेंट्स कंप्लाय करचे पडटा. त्या डॉक्युमेंट्स इनसफिशंट, ताका लागून तेंची ऑर्डर डिमॉलिशन येयल्ली आसा.